या मैदानाचा शेवटचा सेमी क्रमांक 9 सुटला आणि 9 मध्ये 8 गाड्या, 8 गाड्यांच्या ऐन पावसाळ्यात धुरळा उडायला सुरुवात झाली. कोण होतंय फायनलला पात्र आणि कोण होतंय क्वार्टर फायनलला पात्र. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर लढत झाली. अलीकडे होता भैया, पलीकडे होता सोन्या, दोघांच्यात लढत. सेमी फायनल 9चा निकाल, सेमी फायनल 9चा निकाल. सेमी फायनल 9 मध्ये फायनल साठी गाडी पात्र आहे. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न, लक्ष्मी माता प्रसन्न, जीवन ड्रायव्हर निनाम.